नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. पालघर लोकसभेत त्रिशंकू लढत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची सर्वत्र तयारी सुरू आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात त्रिशंकू लढत होईल असे संकेत मिळत आहेत. महाविकास आघाडी, महायुती आणि बहुजन विकास आघाडी असे तीन मुख्य पक्ष लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरतील. भाजपच्या महायुतीने सहकारी पक्षाचा मेळावा घेतला. महाविकास आघाडीने जिल्हा स्तरावरील पक्षप्रमुखांची बैठक घेतली. बहुजन विकास आघाडीने सावध भूमिकेत निवडणूक लढणार असल्याचे सांगायला सुरुवात केली आहे. बहुजन विकास आघाडी निवडणूक रिंगणात उतरली तर पालघर लोकसभेची निवडणूक चुरशीची आणि प्रतिष्ठेची होणार आहे. भाजप आणि महाविकास आघाडीने प्रचारात आघाडी घेतली तर बहुजन विकास आघाडीला निवडणूक जिंकण्यासाठी आशावादी परिस्थिती निर्माण होऊ शकते. सध्या भाजप युतीचा उमेदवार विद्यमान खासदार राजेंद्र गावित असतील अशी चर्चा सुरू आहे. अंतिम क्षणी निर्णय बदलू शकतो. राजेंद्र गावित यांना विरोध करण्यासाठी त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी अनेक गंभीर मुद्दे उपस्थित करू शकते, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या विरोधात फारसे मुद्दे नाहीत. हितेंद्र ठाकूर विकासाच्या मुद्द्यावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपला कोणत्याही परिस्थितीत पालघर लोकसभा जिंकायची आहे. सत्ताधारी बहुजन विकास आघाडी या पक्षाला भाजपच्या रोषाला सामोरे जावे लागणार आहे. बहुजन विकास आघाडीने अपक्ष निवडणूक लढवल्यानंतरही भाजपला निवडणूक लढणं सोपं ठरणार असेल तरच बहुजन विकास आघाडी स्वतंत्र अपक्ष म्हणून निवडणूक लढवू शकेल. एकूण परिस्थिती लक्षात घेता पालघर लोकसभेची निवडणूक त्रिशंकू होईल असे चित्र दिसत असून कोणता पक्ष प्रचारात आघाडी घेतो आणि मतदारांच्या पसंतीचा उमेदवार कोणता पक्ष देतो यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून असेल. अशाच विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.